समविचारी पक्ष आणि संघटनांना सोबत घेऊन महाविकास आघाडी इचलकरंजी महापालिकेच्या सर्व म्हणजे पासष्ट जागा लढवणार आहे, असा निर्णय आज घेण्यात आला. तसंच उमेदवारांचा सर्वे करण्यासाठी सहा प्रमुखांची आणि कायदेशीर बाबींसाठी तीन सदस्यांची समिती नियुक्त केल्याची माहिती शशांक बावचकर यांनी पत्रकारांना दिली. इचलकरंजी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज महाविकास आघाडीतील घटक प्रमुखांची बैठक झाली. राज्यातील सत्ताधारी पक्षांच्या प्रतिनिधींचा इचलकरंजी महापालिकेत हस्तक्षेप वाढला असून प्रशासनाचा मनमानी कारभार सुरू आहे. नागरिकांच्या अनेक प्रश्नांकडे राज्य सरकार आणि महापालिका प्रशासनाचं दुर्लक्ष आहे. इचलकरंजीतील पाणी प्रश्न गंभीर बनला असून स्वच्छता, रस्ते, नदी प्रदूषण याबाबत नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. त्यामुळं लोकसभा विधानसभा निवडणुकीप्रमाणे सर्व समविचारी पक्ष आणि संघटनांना सोबत घेऊन महाविकास आघाडी इचलकरंजी महापालिकेची निवडणूक लढवेल, असं शशांक बावचकर यांनी सांगितलं.
की उद्याच्या होणाऱ्या महानगरपालिकेच्या पहिल्या निवडणुकीत पासष्टच्या पासष्ट जागा महाविकास आघाडी आणि घटक पक्षाच्या वतीनं आम्ही सगळेजण लढवणार, त्या ताकदीनं लढवणार आणि कोणत्याही परिस्थितीत उद्याची सत्ता महापालिकेतली ही महाविकास आघाडी आणि घटक पक्षाची येणार, याच्यावर आम्ही आज शिक्कामोर्तब केलंय. लोक इचलकरंजी शहरातील लोकांच्या मध्ये तीव्र असंतोष, सत्ताधारी लोकप्रतिनिधी आणि लोकप्रतिनिधींचा वाढलेला महापालिकेतला कारभार आणि हस्तक्षेप याच्याविषयी आहे. या सगळ्या भ्रष्टाचाराला मूठमाती देण्यासाठी महाविकास आघाडी आणि घटक पक्ष हे उद्याच्या काळात चांगल्या पद्धतीने निवडणुका लढवून यशस्वी होणार.
माजी आमदार राजू आवळे, सागर चाळके यांनी इचलकरंजी महापालिका निवडणुकीसाठी व्यापक आणि बळकट आघाडी करण्याचा प्रयत्न सुरू असून महाविकास आघाडीत येणाऱ्यांचं स्वागतच केलं जाईल, असं सांगितलं. यावेळी मदन कारंडे, राहुल खंजिरे, मंगेश कांबुरे, बाबासाहेब कोतवाल, मलकारी लवटे, सुनील बारवाडे, भाऊ कसबे, अजित मिणेकर उपस्थित होते.